आपण बघत आहात लोकशाही एटीन न्यूज, आवाज जनतेचा. चांदवड तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. चांदवड तालुक्यात अनेक ठिकाणी झालेल्या अवकाळी पावसामुळे बळीराजाचे मोठे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर मी स्वतः भुत्याने, हिवरखेडे, दिघवड, दहिवड, कोलटेक व पिंपळद या गावांची पाहणी केली. शेतकऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची व्यथा ऐकली आणि परिस्थितीची सखोल माहिती घेतली. यावेळी मी शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळू शकेल या उद्देशाने संबंधित विभागाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. या प्रसंगी तहसीलदार मंदार कुलकर्णी, गटविकास अधिकारी श्री साबळे, कृषी अधिकारी निलेश मावडे, भाजप अध्यक्ष मनोज शिंदे, पंचायत समिती माजी सभापती डॉक्टर नितीन गांगुर्डे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक योगेश ढोमसे, डॉक्टर भाऊराव देवरे, गणेश महाले, राजेंद्र पाटील, पिंटू भोईटे, अमर मापारी, श्री समाधान निंबाळकर, अशोक खंगाळ, मारुती शेळके तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या अडचणींना न्याय देण्यासाठी आणि त्यांना आवश्यक ती मदत मिळावी यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे, असे यावेळी आमदार राहुल आहेर यांनी सांगितले. विभागीय संपादक पुंजाराम खांडवी.